शेतकरी मित्रांनो, नमस्कार. राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि ताजी अपडेट घेऊन मी तुमच्यासमोर आहे. सध्या कापसाच्या बाजारात काही बदल दिसत आहेत, विशेषतः कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया सीसीआयच्या विक्री सुरू झाल्यामुळे आणि खाजगी बाजारातील भावांमध्ये. मी तुम्हाला हे सर्व विस्तृतपणे समजावून सांगतो, जेणेकरून तुम्हाला स्पष्ट चित्र समजेल. सध्या बाजारातील स्थिती अशी आहे की सीसीआयने 2025-26 हंगामातील खरेदी केलेल्या कापसाची विक्री 19 जानेवारी 2026पासून सुरू केली आहे. यामुळे बाजारात काही प्रमाणात स्थिरता आली आहे. सीसीआयने आतापर्यंत सुमारे 80 लाख गाठी, प्रत्येकी 170 किलोची खरेदी केली आहे आणि महाराष्ट्र, तेलंगणा यांसारख्या राज्यांत खरेदी सुरू आहे. सीसीआयच्या विक्रीमुळे बाजारातील भावांवर थोडा दबाव आला आहे, पण हमी भाव एमएसपी चा आधार अजूनही मजबूत आहे. एमएसपी 2025-26साठी मध्यम स्टेपल कापसासाठी 7710 रुपये प्रति क्विंटल आणि लांब स्टेपलसाठी 8110 रुपये इतका आहे. सीसीआयच्या विक्रीमुळे भावात चांगली वाढ होण्याची अपेक्षा कमी झाली आहे, पण सरासरी भाव स्थिर राहण्याची शक्यता आहे. काही अभ्यासकांच्या मते पुढील काही दिवस बाजार स्थिर राहील, कारण सीसीआयची विक्री आणि आयात वाढल्याने पुरवठा जास्त आहे. खाजगी बाजारात सध्या कापसाला चांगली मागणी आहे आणि कमाल भाव 8300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला आहे, तर सरासरी भाव 7800 ते 8000 रुपयांच्या आसपास आहे. सीसीआयकडे आवक कमी झाली आहे, कारण खाजगी बाजारात भाव सीसीआयच्या हमीभावापेक्षा जास्त मिळत आहेत. काही ठिकाणी प्रति क्विंटल 500 रुपये जास्त. यामुळे शेतकरी आता जास्त भावासाठी खाजगी व्यापाऱ्यांकडे वळत आहेत. आयात शुल्क शून्य केल्यानेही खाजगी दरात सुधारणा झाली आहे. आता ताज्या बाजार समित्यांमधील कापसाचे भाव जानेवारी 2026च्या मध्यापर्यंतच्या उपलब्ध माहितीनुसार प्रति क्विंटल रुपये. अकोला आणि अकोट भागात पहिल्या पावती 8185, दुसऱ्या 8900 पर्यंत, इतर पावत्या 8200 ते 8275, तर काही ठिकाणी 8130 ते 8240. सरासरी 7899 ते 8010. तुरी अकोला 8240 पर्यंत, वरोरा, शेगाव जास्तीत जास्त 8100, वर्धा 8200, हिंगणघाट 8280, हिंगोली किंवा सेलू 8290, भिवापूर 8075, मांडळ 7960, काटोल 8000, देऊळगाव राजा ते उमरेड 8600 ते 8070 पर्यंत, उमरेडमध्ये 8070 सर्वसाधारण. घाटंजी 8320 ते 8250 LRA variety. Jalna hybrid 8020 ते 8060, समुद्रपूर 8200, भद्रावती 8100, सावनेर 7800, अमरावती 8050 ते 8500, बीड किंवा केज खाजगी 8000, धारूर बीड 7950, वसमत परभणी 7815 ते 8060, पांढरकवडा यवतमाळ 7950. एकंदरीत महाराष्ट्रात सरासरी कापूस भाव 7600 ते 7900 रुपये प्रति क्विंटल आहे. कमाल 8180 ते 8300 पर्यंत आणि किमान 7000 ते 7700 पर्यंत. आवक सध्या 40,000 गाठींसारखी स्थिर आहे आणि बाजार स्थिर ते थोडा सुधारणारा ट्रेंड दाखवतोय. मित्रांनो, हे भाव रोज बदलू शकतात, त्यामुळे स्थानिक बाजार समिती किंवा सीसीआयच्या अधिकृत अपडेट्स तपासा. दररोजच्या ताज्या माहितीसाठी आपल्या Maharashtra Update या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर नक्की करा. शेतकऱ्यांचे हित जपण्यासाठी एकत्र राहूया. धन्यवाद. जय जवान, जय किसान.